मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व श्री स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शरद पवार प्रशाला या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त इयत्ता नर्सरी ते सातवीच्या खेळाडूंच्या बाल मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या बाल मैदानी स्पर्धेचे बक्षीस वितरण प्रमुख पाहुणे शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल, माजी उपमहापौर श्री नाना काळे, शंकर पाटील, आप्पासाहेब सपाटे, चंद्रकांत पवार, अक्षय जाधव, मनीषा माने, नाना भोईटे. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शहराध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस सोलापूर शहर निशांत सावळे यांच्या हस्ते करण्यात आले. सुधीरजी खरटमल यांनी आजकालची मुले सतत मोबाईलकडे पाहतात, त्यांची कोणत्याही प्रकारची शारीरिक हालचाल होत नाही. मुलांनी मैदानी खेळ खेळले पाहिजे, रोज किमान 1.5 तास तरी शारीरिक व्यायाम केला पाहिजे असे सांगितले. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस सोलापूर शहर निशांत सावळे यांनी सध्या मुले मोबाईलकडे वळाले आहेत, त्यांना त्यापासून दूर करून मैदानावर येऊन मैदानी खेळ खेळण्यास सुरुवात करावी. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या खेळाडूंना चषक, पदक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. अंतिम निकाल: 50 मीटर धावणे नर्सरी गट सानवी दूत, नुर्वी बलदवा, शिवांश काळे. LKG गट आरुष दूत, शिवम पाटणे, रिदान राखा, प्रिशा लाहोटी, राजवीर पवार. इयत्ता पहिली गट श्रीषा थोरात, आनंदी व्यवहारे, शिवन्या पाटणे. इयत्ता चौथी गट मनस्वी सोनके, जय भगत, शिवरुद्र कारंडे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री स्पोर्ट्स अकॅडमीचे श्री अतुल सोनके, स्वप्नाली अतुल सोनके, शोनक गलगली यांनी परिश्रम घेतले. सदर बातमीचे वृत्तसंकलन अतुल सोनके यांनी केले आहे.
परत परत मोबाईल बघायचं नाही, संपलं काम. आणि हा जो नाद त्यांनी लावला अमित सोनके साहेबांनी, मी त्यांचं बरोबर धन्यवाद देतो, कारण माझ्या स्वतःच्या घरापासून मी सुरुवात केली म्हणून सांगितलं. आणि आज ह्या आमच्या माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अमित सोनके आणि सावळ्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे. खरं तर आम्ही कालचा जो मोठा कार्यक्रम झाला सपाटे साहेबांचा, जवळजवळ 10,000, 10 ते 15,000 होते, 10 तुमचा कमी आकडा आहे, 15,000च्या वर स्पर्धक पळत होते. आणि त्यामध्ये असे हे विद्यार्थी होते, मात्र ह्याच्यापेक्षा ते मोठे होते थोडेसे, असं मला वाटतंय. आणि आत्ताच्या जगामध्ये आपण जर म्हणलं कॉम्प्युटर कॉम्प्युटर केलं जातं किंवा डिजिटल केलं जातं, मात्र मैदानी स्पर्धामध्ये जे आपण तुम्ही मदत केली आहे आणि ह्यांचं लाईक ते व्हायलाच पाहिजे असं आमचं मत आहे की ही लाईक ठेवून ठेवली पाहिजे कायमची, की त्या मुलाला खेळण्याबद्दल आदर असला पाहिजे, खेळाबद्दल त्याला प्रेम असलं पाहिजे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.